तर आज जिजामाता स्मृती दिनानिमित्त आयोजित बैलगाडा शर्यतीचं काय झालं, नक्की मैदान बंद का पडलं, पाऊस नाही मग काय कारण आहे मैदान बंद पडायचे, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज भाळवणी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यती भरवण्यात आल्या होत्या. तर मैदान अतिशय सुंदररित्या पार पडत होते. मैदानात नामांकित नंदी सुद्धा सहभागी झाले होते. परंतु गट क्रमांक 14 चालू असताना अचानक मैदानात पोलीस कर्मचारी आले. तर पोलीस कर्मचारी मैदानात येण्यामागचे कारण काय? तर मित्रांनो, या मैदानाची परमिशन कमिटीने काढली नाही, त्या कारणाने पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी आले, त्यामुळे मैदान हे थांबवण्यात आले. कमिटीने परमिशन काढण्याचा प्रयत्न केला, परंतु मैदान काय चालू होणार नाही. मित्रांनो, बरेचसे गाडा मालक आपली बैल नंदी घेऊन त्या ठिकाणाहून निघून गेले आहेत. मित्रांनो, भाळवणी मैदान हे रद्द झाले आहे. तर मंडळी, अशाच अपडेटसाठी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.